नमस्कार सगळ्यांचं स्वागत आहे डबल अकॅडमी पुणेमध्ये. या ठिकाणी आपल्याला अत्यंत आनंद झालेला आहे की टीईटी भरतीची या ठिकाणी तारीख जाहीर झालेली आहे परीक्षेची, की जे दहा नोव्हेंबर या ठिकाणी म्हणजे आपल्याला जवळपास पन्नास दिवस फक्त आपल्या हातामध्ये आहेत. मात्र या पन्नास दिवसाच्या संधीचं सोनं करण्यासाठी आपल्याला नव्वद पेक्षा जास्त मार्क घ्यायचे आहेत आणि पहिल्याच प्रयत्नामध्ये पास व्हायचं आहे. तर हे नव्वद पेक्षा जास्त कसे मार्क मिळवायचे आहे, त्याची स्ट्रॅटर्जी काय, नेमकं कशा पद्धतीने आपण अभ्यास केला तर आपण एकाच प्रयत्नामध्ये टीईटी परीक्षा पास होऊ शकतो, तर याची संपूर्ण आपण माहिती या ठिकाणी पाहू शकतो. आपल्याला या ठिकाणी सॉरी पाहणार आहे, त्यामुळे आपण हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आहे की जेणेकरून तुम्हाला जेवढे काही डाऊट्स असतील आणि जे बऱ्याच पहिल्यांदा या ठिकाणी टीईटी देत असतील अशांसाठी पहिल्याच प्रयत्नामध्ये उत्तीर्ण होण्यासाठी हा एक सोपा महान मंत्र आहे, कान मंत्र आहे. तत्पूर्वी या ठिकाणी डबल अकॅडमीची पेपर एक, पेपर दोन ज्यामधले मराठी, इंग्रजी, बालमानसशास्त्र, परिसर अभ्यास, सामाजिक शास्त्र, गणित आणि विज्ञान या सर्व विषयासहित लाईव्ह प्लस रेकॉर्डेड जी आपली बॅच आहे ती बॅच या ठिकाणी तुम्हाला फक्त पंधराशे रुपयामध्ये देण्यात येत आहे. आणि ही एक मित्रांनो ऑफर आहे, लक्षात ठेवा. यामध्ये तुम्हाला टेस्ट सिरीज पेपर वन ची आणि टेस्ट सिरीज पेपर टू ची दोन्ही टेस्ट सिरीज आपण अवेलेबल केलेल्या आहेत. ह्या बॅच सोबत तुम्हाला मोफत आहे. तसंच जेवढे विषय मी तुम्हाला सांगितले अशा सर्व विषयाच्या नोट्स ह्या देखील या ठिकाणी तुम्हाला बॅच मध्ये काय आहेत, मोफत आहेत. ई बुक स्वरूपामध्ये तुम्हाला घरी लागत असतील तर मात्र त्या वेगळ्या मागवाव्या लागतील. तर आपण बघूया की या ठिकाणी हा ही बॅच जॉईन करण्यासाठी तुम्हाला या नंबरवर संपर्क करायचा आहे ऐंशी दहा पंचेचाळीस सत्याहत्तर साठ किंवा डबल अकॅडमी पुणेचं जे ऍप आहे त्या ऍपवर जाऊन सुद्धा तुम्ही बॅचेस जॉईन करू शकता. तर या ठिकाणी आता आपण बघूया की याचं कशा प्रकारे नियोजन करायचं आहे. या ठिकाणी आपण समजूया की आपल्याकडे पन्नास डेज आहेत आणि पन्नास डेज मध्ये आपलं जे टार्गेट आहे ते टार्गेट आहे नाईन्टी प्लस, म्हणजे हंड्रेड मार्काचंच आपण टार्गेट ठेवायचं, हंड्रेड पेक्षा जास्तच. तर या ठिकाणी हे टार्गेट अचीव्ह करण्यासाठी आपल्याला जे विषय आहेत, आता पेपर वन पेपर टू जो विषय या ठिकाणी पहिला विषय आहे इंग्रजी जो कॉमन आहे, दुसरा आहे मराठी विषय जो कॉमन आहे पेपर वन पेपर टू, आणि तिसरा जो विषय आहे सायकोलॉजी हा सुद्धा या ठिकाणी काय कॉमन आहे. हे तीन विषय या ठिकाणी कॉमन आहेत. आणि बाकी मग या ठिकाणी ज्यांचा पेपर वनला परिसर अभ्यास आहे, पेपर वनला ज्यांचा परिसर अभ्यास आहे अशांसाठी या ठिकाणी हा जो विषय आहे तीस गुणांसाठी आहे. आणि हाच पेपर हा या परिसर अभ्यास मधलेच बरेचसे जे प्रश्न आहेत ते सामाजिक शास्त्राचे ते आणि परिसर अभ्यासचे या ठिकाणी साधारणतः सारखेच आहेत. नंतर या ठिकाणी जे मॅथ आहे मॅथ आपल्याला पेपर वनला तीस गुणासाठी आहे. हेच मॅथ मॅथ आणि सायन्स फक्त यांना सायन्सचे प्रश्न ऍड होतात आणि ज्यांचा परिसर अभ्यास सामाजिक शास्त्र आहे सेकंड इयर सेकंड पेपरला त्यांना इथं सोशल सायन्स ऍड होते. म्हणजे या ठिकाणी बऱ्यापैकी या तीन विषयाचा अभ्यास हा प्रत्येकाला करावा लागतो आणि लागतो म्हणजे लागतोच. आणि पेपर टू ला पेपर वन ला जो परिसर अभ्यास आहे तो सामाजिक शास्त्रवाल्यांचा अर्धा अभ्यास त्या ठिकाणी होऊन जातो. तसंच पेपर टू ला ज्याचं मॅथ सायन्स आहे त्याला सुद्धा पेपर वन ला मॅथचा अभ्यास करावा लागतो. तर जेमतेम या ठिकाणी जर आपण विचार केला तर आपले सर्व विषय होतो इंग्रजी एक, मराठी दोन, बालमानसशास्त्र तीन, परिसर अभ्यास चार, मॅथ पाच आणि सायन्स सहा. तर परिसर अभ्यास ऑब्लिक सोशल सायन्स, तर साधारणतः सहा विषयाचं या ठिकाणी आपल्याला नियोजन करायचं आहे. आता सहा विषयाचं नियोजन करण्यासाठी मी एक तुम्हाला सरळ सरळ मार्ग सांगतो की पन्नास दिवसात जो योग्य नियोजन करेल, बघा तुम्ही इतके दिवस की काय केलं त्याला काही व्हॅल्यू नाही, मात्र आता तुम्ही काय करणार हे डिपेंड आहे तुमच्या हाती. तर त्यासाठी आपली जी फास्टट्रॅक बॅच आहे ती सुद्धा तुम्ही जॉईन करू शकता. हा एक पहिला मार्ग आहे, कारण की त्या सगळ्या गोष्टी अवेलेबल आहेत. लक्षात ठेवा, दोन मार्क आणि चार मार्क जर पोस्ट तुमचं जर टीईटी या ठिकाणी फेल होत असेल तर तुमच्यासाठी खरंच ते नुकसानकारक आहे. काय आहे तुमच्यासाठी ते नुकसानकारक आहे. त्यासाठी योग्य एवढंच ऑप्शन आहे तुम्हाला की तुम्ही ते काय करायला पाहिजे, क्रॅक करायला पाहिजे आणि एकही चान्स न घेता. लक्षात ठेवा, टीईटी ही नेहमीच होत नसते, कितीतरी वर्षातून कितीतरी दिवसातून ती होत असते. तर तुम्हाला तुमचा जो अभ्यास आहे कमीत कमी या ठिकाणी दिवसाला नऊ तास, कमीत कमी नऊ तास या ठिकाणी जर अभ्यास केला तर या ठिकाणी तुमचं योग्य होईल. मी सांगितल्याप्रमाणे दिवसाचे इथं तुम्हाला तीन स्लॉट पाडायचे आहेत. काय करायचं आहे, स्लॉट वन. आता स्लॉट म्हणजे काय, तर या ठिकाणी स्लॉट वन, स्लॉट टू आणि स्लॉट थ्री. आता स्लॉट वन, स्लॉट टू म्हणजे मिनिमम तीन तीन तासाचे. आता कोणी सकाळी चार ते सात अभ्यास करा तीन तास, कोणी दहा ते एक तीन तास अभ्यास करा, कोणी तीन ते सहा अभ्यास करा. प्रत्येकाचे आपापल्या हिशोबाने स्लॉट आहेत. तर या स्लॉटमध्ये तुम्ही काय करायचं आहे, एकूण पन्नास दिवस आहेत. स्लॉट वन मध्ये तुम्हाला घ्यायचा आहे मराठी विषय आणि मराठी विषयाच्या सोबत घ्यायचा आहे इंग्रजी विषय. स्लॉट टू ला तुम्हाला या ठिकाणी घ्यायचा आहे बालमानसशास्त्र विषय आणि याच्या जोडीला घ्यायचा आहे गणित विषय. आणि स्लॉट थ्री ला या ठिकाणी तुम्हाला घ्यायचा आहे परिसर अभ्यास, परिसर अभ्यास ऑब्लिक सामाजिक शास्त्र, सामाजिक शास्त्र हे विषय या ठिकाणी घ्यायचे आहेत. तर या ठिकाणी आता तुम्ही म्हणसाल आमचा या ठिकाणी काय आहे, विज्ञान आहे, तर साहजिकच मग परिसर अभ्यास पेपर एक तुम्ही देणार, सामाजिक शास्त्राच्या ऐवजी तुम्ही जो उरलेला वेळ आहे तो कशासाठी द्यायचा आहे, विज्ञानसाठी या ठिकाणी द्यायचं आहे. आणि ज्यांना मग या ठिकाणी पेपर वन तर सगळ्यांचं असल्यामुळे तुम्हाला गणित या ठिकाणी परफेक्ट करावं लागतंच. तर अशा तऱ्हेने तुमचा स्लॉट तयार झाले. मग कोणी सात ते दहा करेल सकाळी, कोणाचा स्लॉट दहा दहा ते दहा ते एक असेल, कोणाचा पहिला स्लॉट कदाचित दोन ते पाच असेल. जे तुमच्या तुमच्या सोयीनुसार तुम्हाला तीन टप्प्यामध्ये अभ्यास करायचा आहे. लक्षात ठेवा, पहिला आठवडा तुमच्याकडे एकूण आठ आठवडे आहेत. किती आहेत? आठ वीक तुमच्याकडे आहेत. तर या ठिकाणी आठ वीक जर तुमच्याकडे असतील तर चार वीक आहेत तुमचे मराठीसाठी आणि चार वीक आहेत तुमचे इंग्रजीसाठी. लक्षात ठेवा, काय चार वीक मराठीसाठी आहेत आणि चार वीक तुमच्याकडे इंग्रजीसाठी आहेत. म्हणजे तुमच्याकडे उरले किती? एकूण आठ वीक आहेत. आता या ठिकाणी चार वीक म्हणजे या ठिकाणी एका आठवडा म्हणजे या ठिकाणी तुमच्याकडे किती दिवस आहेत? आठ चौक बत्तीस, बत्तीस दिवस आहेत. सॉरी, सात चौक अठ्ठावीस, अठ्ठावीस गुणिले तीन, तर या ठिकाणी आठ एक चोवीस, पंचवीस त्रिक पंच्याहत्तर, पंच्याहत्तर आणि नऊ म्हणजे चौऱ्याऐंशी. किती तास आहेत तुमच्याकडे? एका विषयाला चौऱ्याऐंशी तास आहेत, दुसऱ्या विषयाला चौऱ्याऐंशी तास आहेत, तिसऱ्या विषयाला चौऱ्याऐंशी तास, चौथ्या विषयाला चौऱ्याऐंशी तास, असं सगळ्यांना चौऱ्याऐंशी चौऱ्याऐंशी तास आहेत. तर आपल्याला त्याचं काही देणं घेणं नाही. आपल्याकडे मराठीसाठी तुमच्याकडे किती आहेत? चार. मराठीसाठी अठ्ठावीस दिवस आहेत आणि तुम्हाला चॅप्टर किती आहेत? अठ्ठावीस चॅप्टर. इंग्रजीला अठ्ठावीस दिवस आहेत, इंग्रजीचे चॅप्टर किती आहेत? अठ्ठावीस. बालमानसशास्त्र या ठिकाणी साधारणतः बारा चॅप्टर आहेत आणि अठ्ठावीस दिवस आहे. म्हणजे एक चॅप्टर तुम्ही तीन दिवस वाचला तरी सुद्धा, सॉरी एक चॅप्टर तुम्ही साधारणतः दोन दिवस वाचला तरी तुम्हाला त्या ठिकाणी चालेल. गणितासाठी तीस चॅप्टर आहेत आणि तीसच दिवस आहेत, साधारणतः पंचवीस चॅप्टर आहेत, एका दिवशी एक चॅप्टर, काही चॅप्टर मोठे असतील तर दोन दिवस वाचायचं. तर अशा तऱ्हेनं तुम्ही पहिला आठवडा मराठीचा अभ्यास करायचा आहे आणि तिसरा आठवडा मराठी, पाचवा आठवडा मराठी आणि सातवा आठवडा मराठी. तर या ठिकाणी असे तुम्ही जर या ठिकाणी चार आठवडे मराठीचा अभ्यास करायचा आणि नंतर जो दुसरा, चौथा, सहावा आणि आठवा, चार आठवडे इंग्रजीचा अभ्यास करायचा. तुमचा जो पण स्लॉट असेल, सपोज या ठिकाणी माझा स्लॉट असेल सकाळी सात ते दहा, सकाळी सात ते दहाचा माझा स्लॉट असेल तर मी पहिल्या आठवड्यात मराठी वाचेल सात दिवस, दुसऱ्या आठवड्यात इंग्रजी सात दिवस, तिसऱ्या आठवड्यात मराठी, असं करत करत माझं अठ्ठावीस दिवसामध्ये आणि तीन तासामध्ये माझं सगळं मराठीचे रिव्हिजन परफेक्ट होऊन जाईल. आणि तुम्ही जर हे नियोजन फॉलो केलं तर तुम्हाला मराठीमध्ये मराठीमध्ये मिनिमम पंचवीस ते अठ्ठावीस गुण मिळतात. किती? पंचवीस ते अठ्ठावीस गुण या ठिकाणी मिळण्याशिवाय राहणार नाही. आता या ठिकाणी इंग्रजी, इंग्रजीमध्ये किती नाही म्हटलं तरी या ठिकाणी मिनिमम तुम्हाला वीस गुण या ठिकाणी मिळण्याशिवाय राहणार नाही, म्हणजे तेवढे मिळणारच. फक्त इंग्रजीला व्होकॅब्युलरीवर जास्त फोकस करा.
नंतर आपलं बालमानसशास्त्र, बालमानसशास्त्र हे घरच्या सारखंच आहे, तुम्ही नेहमीच वाचत राहता. वीस गुण म्हणजे या ठिकाणी तुमचे झाले तीस आणि वीस पन्नास आणि वीस सत्तर गुण. आता तुमचं या ठिकाणी आहे गणित, गणित किती नाही म्हटलं तरी आपल्याला वीस गुण मिळतात म्हणजे मिळतात सत्तर आणि वीस झाले तुमचे नव्वद गुण. तर या ठिकाणी वीस वीस गुण जरी म्हटलं तरी तुमचे नव्वद गुण झाले. आणि वर जे परिसर अभ्यास, सामाजिक शास्त्र किंवा विज्ञान जे पण तुमचा विषय असेल यामध्ये जरी तुमचे वीस गुण पकडले तरी या ठिकाणी तुमचे हंड्रेड गुण होतात म्हणजे होतात. फक्त आता हे हंड्रेड गुण या पद्धतीनं पहिल्या पद्धतीनं स्लॉट टू, चार तास बालमानसशास्त्र, चार तास गणित, किंवा चार आठवडे बालमानसशास्त्र, चार आठवडे गणित, चार आठवडे परिसर अभ्यास, चार आठवडे सामाजिक शास्त्र, मग एक दोन आठवडे भूगोल, दोन आठवडे इतिहास, दोन आठवडे विज्ञान, अशा पद्धतीनं तुम्ही त्याचा काय दोन आठवडे राज्य घटना याचा अभ्यास करायचा आहे. तर या पद्धतीने जर तुम्ही अभ्यास केला तर तुमचं काय होईल की प्रत्येक टॉपिकची रिव्हिजन होईल आणि प्रत्येक टॉपिकची रिव्हिजन झाली की पैकीच्या पैकी मार्क्स तुम्हाला मिळाले. समजा जर त्या ठिकाणी एखादा टॉपिक जरी तुमचं उदाहरणार्थ तुम्ही महासागर नावाचा टॉपिक हो त्या ठिकाणी वाचलाच नाही आणि तुम्हाला विचारलं की सर्वात मोठा महासागर कोणता, पॅसिफिक महासागर आहे हे तुम्हाला माहिती आहे, पण तुम्ही वाचलंच नाही तर तुम्ही कसं सांगणार, म्हणून तो मार्क तुमचा जाऊ शकतो. तर त्यासाठी हा एक मार्ग आहे की प्रत्येक टॉपिक तुमचे काय होईल, रिव्हिजन होईल आणि अशा तऱ्हेने तुम्ही पहिल्याच प्रयत्नामध्ये पास होसाल. तर अशा पद्धतीनं प्लॅन करा. बाकी अतिशय महत्वाचं काय की टेस्ट सिरीज सॉल्व्ह करायचे आहेत. जेवढं जास्तीत जास्त टेस्ट सिरीज सॉल्व्ह करसाल तेवढं जास्तीत जास्त तुमचा कॉन्फिडन्स वाढेल. तर ऑनलाईन आपण टेस्ट सिरीज तयार केलेले आहेत किंवा तुम्ही घरपोच सुद्धा मागू शकता, त्यासाठी नंबर आहेच ऐंशी दहा पंचेचाळीस सत्याहत्तर साठ या नंबरवर तुम्ही कॉल करून मेसेज करून घरपोच टेस्ट सिरीज मागवू शकता. पेपर वन आणि पेपर टूच्या सुद्धा, किंवा नोट सुद्धा मागवू शकता. बालमानसशास्त्र असू द्या, विज्ञान असू द्या, परिसर अभ्यास असू द्या किंवा कोणतंही असू द्या. तर येथे मी थांबतो. व्हिडिओला लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करून घ्या. Thank you, धन्यवाद.